भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जय हिंद न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
वाजत गाजत माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं. ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाही.
काय झालं त्या अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचं?
कुठेही शिवाजी महाराजांच्या स्मारकाची सुरुवात झालेली नाही.
शिवस्मारक तयार करण्यासाठी इतका विलंब
हा पुतळा उभा राहू शकत नाही.
सरकारवर जोरदार टीका केली आहे.
तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना की शिवस्मारकाचं झालं तरी काय? म्हणूनच आज आम्ही तुम्हाला कथा सांगणार आहोत रखडलेल्या छत्रपतींच्या शिवस्मारकाची. या गोष्टीची सुरुवात झाली ती 14 जून 1996 रोजी. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी याच दिवशी मुंबईमध्ये शिवस्मारक बनवणार अशी घोषणा केली. सुरुवातीला हे स्मारक गोरेगाव येथील चित्रनगरीत बनणार होतं. त्यासाठी जोशी मास्तरांनी जागा देखील निश्चित केली. मात्र ते काम पुढे सरकण्याआधीच जोशी गेले. गेले म्हणजे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले. त्यांच्या जागी नारायण राणे आले. राणेसाहेबांच्या हाती फारसा कार्यकाळ नव्हता, त्यामुळे त्यांचं सोडून देऊयात. तर राणेसाहेबांनंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले ते विलासराव देशमुख. त्यानंतर सुशीलकुमार शिंदे आले. त्यांनी फक्त शिवस्मारकाची जागा गोरेगावहून अरबी समुद्रात शिफ्ट केली. असं करता करता अनेक वर्ष लोटली. काँग्रेस शासित आघाडी काळात स्मारकाच्या फाईलवर फक्त धुळीचे थर साचत राहिले. अखेर उजाडलं 2014 साल.
एक नए नायक, नए नायक ही नहीं बल्कि इस देश में नए प्रधानमंत्री के तौर पर एक ऐसी
यावर्षी केंद्रात आणि राज्यात कमळ फुललं.
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र के 27वें मुख्यमंत्री की शपथ लेंगे. शपथ
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि मग तब्बल 18 वर्षांनी मंत्रालयात धूळ खात पडलेली शिवस्मारकाच्या फाईलला देवेंद्रजींनी बाहेर काढलं. एखादा विषय तत्काळ मार्गी लावण्याचा देवेंद्रजींचा स्वभाव, त्यानुसार शिवस्मारकाचं काम अत्यंत युद्धपातळीवर सुरू झालं. काँग्रेस आणि शरद पवारांप्रमाणे टोलवाटोलवी न करता देवेंद्रजींनी सगळ्या परवानग्या मिळवल्या. इतकंच नाही तर वर्क ऑर्डर देखील काढली. L&T कंपनीने आपलं सामान अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आणून ठेवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवस्मारकाचं अरबी समुद्रात जलपूजन झालं आणि इथेच उद्धोजीरावांचा पापड मोडला. बहुतेक घरी जाऊन शिवस्मारकाच्या जलपूजनाचं निमंत्रण दिलं नाही म्हणून उद्धव ठाकरेंचा इगो हर्ट झाला असावा. कारण महाराजांपेक्षा उद्धव ठाकरेंना अहंकार मोठा वाटतो. मग काय, महाराणी वेबसिरीज मधल्या कालानाग उर्फ गौरीबाबू या पात्राप्रमाणे उद्धव ठाकरेंनी कटकारस्थान रचलं.
आणि मग एंट्री झाली ती दामोदर तांडेल नामक पात्राची. हा दामोदर तांडेल मूळचा शरद पवारांचा माणूस, पण शिवस्मारकाच्या कामात आडकाठी टाकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी याला आपल्या पक्षात घेतलं. मित्र हो, हा तोच दामोदर तांडेल आहे ज्याने अरबी समुद्रातील शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याविरोधात कोर्टात केस टाकली आणि आसिम सरोदे यांनी शिवस्मारकाविरोधी केसचं वकीलपत्र घेतलं. आता आसिम सरोदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अभूतपूर्व बंडानंतर उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाचं वकीलपत्र घेतलं, हे वेगळं सांगायला नको. तर दामोदर तांडेल आणि आसिम सरोदेंसारख्या उद्धव ठाकरेंच्या जवळच्या माणसांनी टाकलेल्या केसमुळे कोर्टाने शिवस्मारकाच्या कामाला स्थगिती दिली. या सगळ्यात सुप्रियाताई सुद्धा मागे नव्हत्या असं म्हणावंसं वाटतं, कारण सुप्रियाताईंसोबत फोटो दिसणाऱ्या इसमाने देवी गोयंकाने सुद्धा शिवस्मारकाविरोधात केस टाकली. या प्रकल्पाविरुद्ध अत्यंत पद्धतशीरपणे वेगवेगळी कारणे पुढे करून केसेस टाकण्यात आल्या. पूर्वश्रमीचे पवार सैनिक आणि उबाठा नेते दामोदर तांडेल यांनी मासेमारीचे कारण पुढे केले. देवी गोयंका यांनी हा प्रकल्प पर्यावरण विरोधी आहे असे म्हटले. एकूण काय तर हा प्रकल्प होऊ नये यासाठी मविआने कंबर कसली. थोडक्यात काय तर शिवस्मारकाचं काम रखडवणारे उद्धव ठाकरे आणि शिवस्मारकाचं काय झालं असा प्रश्न विचारणारे सुद्धा उद्धव ठाकरेच.
माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं, ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाहीये.
उद्धव ठाकरे एखाद्या दुतोंडी सापाप्रमाणे आहेत हे पालघर साधू हत्याकांड, स्वातंत्र्यवीर सावरकर, राम मंदिर, कलम 370 रद्द करणे, अरबी समुद्रातील अनधिकृत मजार, औरंग्याची कबर, याकूब मेमनची कबर अशा असंख्य उदाहरणावरून दिसून आलंय. तेच कशाला, याच उद्धव ठाकरेंना साधं आपल्या जन्मदात्या पित्याचं स्मारक बांधता आलेलं नाहीये. त्यांच्याकडून शिवछत्रपतींच्या स्मारकाची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. असो, पण उद्धव ठाकरेंचे काळे कारनामे इथेच थांबत नाहीत. आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात यांनी LNT कंपनीला आपले सामान उचलून घेऊन जा असा आदेश दिला होता आणि आज तेच उद्धोजीराव तोंड उचकटून विचारतायत की शिवस्मारकाचं झालं तरी काय? काय गंमत आहे. मराठा आरक्षण रद्द झालं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर, ओबीसींचं राजकीय आरक्षण रद्द झालं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर, आणि अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक होऊ नये यासाठी खोडा घालतात उद्धव ठाकरेंची माणसं. उद्धव ठाकरे, जनाची नाही पण मनाची लाज बाळगा आणि आता तरी सुधरा. इतक्या खालच्या थराला जाऊ नका, अन्यथा इतिहास आणि महाराष्ट्र तुम्हाला कधीच क्षमा करणार नाही.